नमस्कार, सलाम, राम राम भावलो, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सुप्रभात सगळ्यांना. आपल्या आईसाहेबांना उठवायचं सगळ्यात आधी. आईसाहेब निवांत झोपल्यात, साडेनऊ वाजता तरी. उठाव आईसाहेबांना, उठवतो. उठव एखादा तुला. आईसाहेब पहिला खुर्ची घ्यावं लागल्यात. उठा. Good morning. हाय कर की, हाती हातानं कर की.
काय? हाय.
हाय, गुड मॉर्निंग, सुप्रभात, राम राम. आईसाहेबांना खुर्चीवर बसवतो भावनो. मग तुम्हाला आमच्या मॅडमांना उठल्या उठल्या लागते पहिला पाणी. दहा घासायला नसलं तर चालते, पण गलासभर तांब्याभर पाणी प्यायला लागते. त्यामुळे आता सगळ्यात आधी आईसाहेबांचं पहिले काम पाणी पितो. पाणी पण संपले, आता पाणी जाऊन आणायला पाहिजे. आणि त्या लढताना उठले की दिवसभर नुसतं काम असतात, कामाला सुट्टी नाही. एक झाले की एक, एक झाले की एक काम असते दिवसभर. काम पचास, सुट्टी नॉट असते आपल्याला. कशा बसल्या आता बघा निवांत. घ्या, आत्ताच उठल्या आता बघा ज्येष्ठ. आत्ता उठलेलो मी पण भावानो आणि माझ्या बहिणीनो. पण विषय झाला, कुकरला भात लावलेला आणि परत मी झोपलेलो. मम्मी झोपणार आहे म्हणताना कुकरला भात लावलेलाच की नाही. आता आईसाहेब म्हणतात त्याला जरा फोडणी देऊन गरम कर म्हणून, आता तेच करणार आहे. मस्तपैकी कांदा बिंदा आणलाय, मिरची आणल्यात, चरचरीत भात करून घेतो. तर आईसाहेब आपल्या काय इकडं तोंड धुत्यात त्यांचं तिने. आता धुत्याच ना हो तू. त्याच्या आधी पहिला की नाही आईसाहेबांचं हातरून काढूया, लोटून काढतो, मग भाताने नादाला लागतो. तर कसं आहे, एकदा कामं राहिले की नाही मागं ते राहिले तेच परत होत नाहीत ते काम. दिवसभर कसं होतंय, एक काम ठेवले की नाही मागं ते दिवसभर राहतेच ते तसंच. त्यामुळे उठल्या उठल्या सगळी पहिला आपली चाट दिवशी कामावर राहील, मग कसं निवांत. माझा हातरून काही मी काढलेला आहे, आपल्या आईसाहेबांचं तेवढं राहिले. आणि बहिणीनो माझ्या नाराज होऊ नका तुम्ही, कारण मी सारखं भावानं भावानं करत असतोय, तोंडात बसलेला आहे. पण बहिणीनो समजून घ्या. आमच्या मॅडमांची सगळी अशी तयार करून द्यायला लागते. हातपाय तिचं ते धुत्या सोडा, दात घासायला असा ब्रश लावून द्यायला नाही बारीकमध्ये, त्याच्या ते आपल्या दात घासत बसते निवांत. हे दात घासते, हातपाय धुत्या, पुसत्या सगळं. त्या टावेल घेऊन येतो थांबा. तर मी पण अजून आंघोळ करायचंच आहे. पहिला सगळे कामं आवरणार, आईसाहेबांचा नाश्ता करणार, ब्लड पण चेक करायचं आईसाहेबांचं. ते येऊन गेला की नाही मग भांडी धुणार आणि मग आंघोळ करणार मी पण. ठीक आहे, तुमचं टावेल. आता शहनशाह बघा कसा बसला आवरत निवांत. <laughs> आता काही जे आवरत्या काही विषय नाही सोडा. हे कसं होते आता मला काय बाकीचे कामं आवरायला मी मोकळा हो. काय मी भावांनो आणि बहिणीनं माझ्या लुटून काढून घेतो, लुटून काढायचं आहे काय तेवढं घे आता, लुटून काढतो.
येत नाही रे हातानं तुला.
हा
हातानं तुला येत नाही.
दोनच मिनिटं थांब.
कामं एवढे असतात की ते आपल्याला बहिणी आणि माझ्या भावानो दिवसभर आपले ही एक खोली आणि ही एक खोली एवढ्यात आपला दिवस निघून जातो कसा ती कळत नाही. आणि रोज नवीन काम असतं, असं काही नाही एक दिवस काम आहे एक दिवस नाही, असं काही नाही. हे बघा पसारा कसा पडला बघा, तर पसारा पडला इकडनं सगळे अजून भांडी धुवायची तशीच पडल्यात. तर पसार लावतो आणि सकाळी भात लावलेला कुकरला ते मस्तपैकी फोडणीचा करून घ्यायची त्याला. पाच मिनटं थांबायचं, सगळा पसार लावून ठेवतो व्यवस्थित. म्हणजे कसं आहे माहिती आहे काय, कारण मला बाकीचं काम करायला मी मोकळा होतो. लईच गर्दी झाली इथं, गर्दी जरा कमी करतो, नाहीतर कसं आहे माहिती आहे काय, डोकं फिरते ती गर्दी बघितली की नाही डोक्याला ताण येते सगळं. लागणारच आहे थोडा काय काय वस्तू यातल्या, ज्या लागणार नाहीत त्या एका बाजूला ठेवतो. म्हणजे मी कामं करायला मोकळा झालो. ते लागणार आहे, ते लागणार आहे, ते लागणार आहे, जिरं मोहरी. आणि आपण सकाळी केलेला भात आहे की नाही मस्तपैकी एका प्लेटमध्ये काढून घेतला. आता तुम्हाला रेसिपी दाखवतो भावाने, याला चमचमीत बिर्याणी टाईप कसा करायचा दाखवतो. यासाठी भावानं आपल्याला मटेरियल लय लागत नाही. ही घ्यायची मिरची आणि एक कांदा गरगरीत, आणि मिरची काय मिरचीला काय लय वेळ लागत नाही, असं बारीकमध्ये मिरचीचं तुकडा करायचं, सगळा राग याच्यावर काढून टाकायचं. सकाळी लवकर उठल्याला सुट्टी येईल नाही, टेन्शनमध्ये पण हसतच जगायचं, डोळ्यात बिळ्यात उडवून घेऊ नका म्हणजे झालं नाही माझ्या नावात नका करशील. आणि हे काय सांगितलं तुम्ही असं काय करू नका भावाडू. कांदा चिरतो मस्तपैकी, चरचरीत रेसिपी दाखवतो चरचरीत. लय जर म्हणाल मला फव फव फव्याची रेसिपी नको, दुसरी काहीतरी दाखवू, चमचमीत रेसिपी दाखवतो तुम्हाला. मग मी आत येतेस काय का तू, ये की जरा. हा
नाही.
नको म्हणाला ताई साहेब, या म्हणला आत, नको म्हणते. आता का आपण म्हणले की अंगावर काटा येते, कारण डोळ्यातून पाणी आल्याशिवाय राहतच नाही हो, तरी पण आपण सुट्टी येई नाही. मस्त कांद्यावर कसं आहे कांदा कापला जरा डोळ्याच्या व्यायामध्ये. तर भावानं माझ्या बहिणीनं फोन आल्यामुळे सगळी बंद झाली. कांदा चिरून ठेवलाय, कांदा मिरची चिरल्यात, कढीपत्ता नाही, जिरं मोहरी घेतल्या. आता तुम्हाला रेसिपी सांगतो कशी करायची भावानो, चरचरीत भाताची किती गरगरीत रेसिपी सांगतो तुम्हाला. मस्तपैकी पहिला असं गॅस पेटवून किती, आता हे दिसणार नाही तुम्हाला कढई ठेवलेली, कढई ठेवल्या परत तापून द्यायची. म्हणजे शुगर टेस्ट करायची ती टेस्ट करा आलेला आणि ते विषय काय झाला, जरा हाताचं रगत निघाला म्हणताना मी धरून बसलेलो, म्हणताना व्हिडिओ करायचा जमला नाही मला भावानो, पण थांबा दाखवतो तुम्हाला. बघा पहिला कशा बसल्यात आणि हे बघा मी काय धरून बसले, बघा रगत थांबले काय, आहे आहे अजून आहे. आता ब्लड रिपोर्ट आता संध्याकाळी पाच वाजता येणार आहे, बाबा जेवल्यानंतर आणि करायचे आहे, ते पण करून तुम्हाला संध्याकाळी मी रिपोर्ट, संध्याकाळी व्हिडिओ येईल बहुतेक, सांगतो तुम्हाला. रिपोर्टच्या नादात आपला नाश्ता करायचा राहिला मित्रांनो, तसंच ठेवले बघा सगळं. आणि ते अचानक आलेत म्हणताना गेलो बाहेर, असू दे तरी पण भावांना आता आपली रेसिपी कुठंपर्यंत आली ती माझ्या काय लक्षात नाही, मी गॅसवर कढई ठेवलेलं एवढं मला माहिती आहे.
सगळं बंद करून आणि बाहेर गेलो तुम्ही मस्तपैकी जरा. आणि परत सगळी शून्यातनं रेसिपी आपली चालवणार आहे, त्यामुळे भावाने समजून घ्या. आता अडचणीला काय कमी नाही आपल्या आयुष्यात. ढीगभर दिसता दिवसभर चालू काय ना काय तर चालूच असते. एक ना धड भाराभर चिंध्या असते, पण आपण लाजत नाही आणि भेत पण नाही. सुट्टी नाही, किती पण अडचणी होऊन द्या, आपण लाजत पण नाही आणि भेत पण नाही. नुसता चालतोय का म्हणायचं आणि दणकेश्वरी परफॉर्मन्स करायचा आपण. सुट्टी आहे नाही भावानं पडत नाही मित्रांनो, त्यामुळं कायम आपण हसत राहायचं. टेन्शन अडचणी प्रत्येकाच्या आयुष्यात लागलेला, कुणाच नाही. आपल्याला तर ढीगभर आहेत, आपण टेन्शन घेत नाही अजिबात. या म्हणायचं तुम्ही बसा इथं कोपऱ्यात, आधीच ढीगभर पडल्यात त्यासनी बघू काय तुम्हाला बघू म्हणायचं, काय करू पर्याय नाही. अडचणी ढीग तरी पण आपण सुखा. ते आपली कढई तापल्या मित्रांनो, गरगरीत तापल्या कढई, त्यामुळे जरा लेट झाला आपल्याला बोलायला नादात. जिरे मोहरी टाकतो मस्तपैकी. आणि रेसिपी शिकून घ्या माझ्याकडनं, परत सांगितलं नाही म्हणशील आणि परत. हा काय मिरची टाकायची जिरे मोहरी झाल्यावर लगेच, नंतर लगेच कांदा टाकायचा. आवाज आला पाहिजे चर्र करून, तेव्हा कसं जरा मज्जा येते. कांदा कधी लई जरा असे लई तापले असले तर बंद करायची, कांदा गरगरीत हलवून घ्यायचा मस्त. असं काम करत राहायचं दिवसभर, सुट्टी आहे. आणि जास्त कसं कांदा लई पण भाजून घ्यायचा नाही, नाहीतर मग ते भात चांगला लागत नाही. तेवढा लालसर करायचा मस्तपैकी. तर मी तुम्हाला दिसत असेल नसेल मला काय माहीत नाही, दिसतोय नाही कोणास ठाऊक, दिसतोय वाटतं. असं दिवसभर आपल्याकडे कामं की नाही भावानो, नवीन नवीन कामं असतात आणि एक काम नसले की आपण दुसरं काय तर वाढवून ठेवते बिनकामाचं, त्यामुळे सुट्टीच नाही, विषय नसते आपल्याला. एक काम कमी करायला गेलं की दुसरं काम वाढलेलं असतं. चरचरीत कांदा बिंदा घालून व्यवस्थित भात झालेला आपला दणकेश्वरी भात. नवीन भात काढला आपण, दणकेश्वरी भात. सुट्टी ना जरा सर्दी बारीक झाला तुमच्या भावाला, असू दे. भात झाला आपला. आई साहेबांना जरा नाश्ता मस्तपैकी देऊन घेतो. थांबा, ठेवतो मोबाईल. मी दिसतोय काय समजून घ्या तेवढं, कारण मी दिसत नाही काही वेळेला. झाला आपला. आई साहेबांना जरा भात काढून घेतो. भांडी काय आता धुत्याला दाखवत नाही तुम्हाला, कारण काय आता मागल्या व्हिडिओमध्ये पण दाखवले, त्यामुळे आता काय दाखवायची आपल्याला गरज नाही. भांडी धुवून नंतर आपण व्हिडिओ करू, पुढं काय काय करतोय ते. जरा निवांत जरा बसू थोडा वेळ.
आमच्या मॅडम बघ दाखवतो तुम्हाला कशा बसलेल्या असतात बघा, निवांत विचार करता बघा कशा बसल्या दिसतात काय. मॅडम हाय करा,
हाय.
नमस्कार.
हाय.
हे घ्या खावा, तू जरा खा मी जरा खातो.
एवढं आणलंस व्हय?
मी आणि मम्मी दोघं पण जरा जरा खाणार आहोत भात. मी पण चमचा घेऊन येतो, मम्मीला पाहिजे तर मला पण पाहिजे चमचा. असं काही नाही भावानो, लईच गरम आहे त्यामुळे चमचा घ्यायला लागले. मम्मी काय खातो म्हटले हातानं सोडा. परत आता आता पाणी घेऊन जातो लागलंच, परत आणि आता यायला लागतं उठून सारखं, त्यामुळे पहिलाच पाणी घेतो. परत राहिले की आणि राहिले ते तुम्हाला माहीतच आहे, एक काम राहिले की दहा कामं लागतात. पाणी सपले प्यायचं ते आणि आणायला पाहिजे. अजून भांडी धुवायची आहेत, आंघोळ करायची आहे, लोटून झाडून काय काढले, गॅस कट्टा पुसायचा आहे, धुणं धुवायचं आहे. धुणं काय आज धुणार नाही, वैताग आला मला. धुणं धुत बसत नाही आज मी, धुणं धुत नसतो. आता पाणी जाऊन आणतो पहिला, मग आहे की नाही पाणी आणल्यावर मगच पुढचं काम करणार, दुसरं काय नाही. प्यायचं पाणी महत्त्वाचं आहे, कारण प्यायचं पाणी नसलं की दिवसभर सगळं अवघडून बसते कामं. आणि दुपारी ते रक्त टेस्टिंगला द्यायचं शुगरला, त्यामुळं ते एकदा राहिले की राहिलेच. पहिला नाश्ता करतो जरा बारीकमध्ये मी आणि आईसाहेब, आणि मग जातो पाणी आणायला. काय हां हां हां
एवढा तू खा, एवढा तू खा, तू जरा काय मी खातो.
जरासा आहे ते तू खात्यास होय. व्यवस्थित वाटण्या केल्या त्या, एवढा तू खा एवढा मी खातो म्हणतात. असू दे, काही विषय नाही. आपण मग जरा नाश्ता करू बारीकमध्ये. आता आई साहेबांनी म्हणलं आता नाश्ता करायचा दोघंजण संकट बसून, म्हणजे कसं होतंय मला भांडी धुवायला पण मिरकाम. अजून दहा वाजून गेल्यात, भांडी धुतलेले नाहीत. सकाळी सातला उठलोय. मिरच्या बिरच्या कांदा घालून दणकेश्वरी भात केला आपण. लिंबू असला की नाही आणि जरा मजा येते. तुमच्या लिंबू असला तर लिंबू भात पिळायचं वरनं जरा बारीक कांदा टाकायचा आणि खायला सुट्टी येईल, बरोबर लागते. पण त्या उन्हात भावानं आणि माझ्या बहिणीने तुमचा भाऊ जाऊन डबा घेऊन आलाय. डबा आणि अनेक वस्तू आणायची होती, ती जाऊन घेऊन आले. आता आईसाहेब आमच्या झोपल्यात बघा. आईसाहेबांनी उठवायला पाहिजे पहिला, कारण जेव्हा वाढायचं आहे. चला आईसाहेब चलो, उठताय काय? थांबा जरा उठवतो दोन मिनिट. आई साहेबांना खुर्चीवर बसवले. मम्मी इकडे बघ जरा. हा बसवले निवांत मस्तपैकी ताटी वाटी पहिला घेऊन येतो. कारण आई शपथ ताट घ्याल तो भावानं वाढाला. पाणी सपले मला लक्षात नाही, सकाळी पाणी आणायचं पाणी आणायचं म्हणतोय, पाणीच आणलं नाही. राहू दे, पहिला पाणी घेऊन येतो, मग तर जेवणाचं जाऊ दे. लाईट गेली वाटतं तर. हे धर ताटी ठेव, काय ते तांब्यावर पाणी निघते बघतो, नाही तर जाऊन पाणी घेऊन येतो. काय पर्याय नाही आता, पाणी शिवाय पाणी प्यायला जेवताना प्यायलाच पाणी नाही. हो आपल्याला किती जरी वेळ झाला चालते, पण पहिला आईसाहेबांचं ताट करायला लागते. पाणी संपले लक्षात नाही, सकाळच्या आणायला म्हणलोय, निवांत बसलोय. हे पण सांगाल की नाही सकाळच्या पाणी आणायला काय बोलल्या का विचारा, अजिबात काय बोललेलं नाही मला. असून दे, आता आपली चुकी झाली आहे, जाऊन आणायला पाहिजे. पहिला जेवण ताट करूया, मग बघू तिकडं जायचं. भाजी कशाची आहे आज?
बोट बोटाटू बोटाटू आहे बोटाटू. हे पडलं खाली, सांडू नको रे, खाली सांडू नको मरता. दिल तो है एक आनी जाना जिसका तुम साहिल हो. असं असते आपली कामं रोज. काय एक ना धड बाराबार चिंध्या असतात. एक काम सगळं करायला गेलं की नाही दुसरंच काय तर लागलेलं असते बघा. पण आपण थकाय नाही अजिबात. हे काम ठीक आपल्याला, पण सुट्टी अजिबात नाही. लाजत बी नाही ना ऐकत बी नाही आपण काम करायला. अडचणी किती पण येऊन द्यात, शड्डू मारूनच असणार आपण काय. रडायचं नाही, लढायचं असते. हे असल्या अडचणी आपल्याकडे रोज असते. तर आई साहेब काय हाताने जेवतात, त्यामुळे मला काय अडचण नाही. जाऊन येऊ शकतो त्यावर पाणी घेऊन. मम्मी इकडे बघ, तू जेवतेस काय? मी जाऊन पाणी घेऊन येतो.
जेवतो जेवतो.
हां ओके. जेवतो म्हटल्यात पाणी आणायला पैसे ठेवलेलं पैसे आहेत का बघायला पाहिजेत. दहा रुपये आहेत, अजून पाच रुपये पाहिजेत. तर पाच रुपयाचा बंदा ठेवलेला. बाहुबली पाणी घेऊन आलो भावालो एकदाच. पाणी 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 करून अर्धा दिवस गेला मला. हा ऐक, मला पाणी पाणी करायला तो मागाच्या लोक फिरलेलं कधी एकदा जाऊन आणतोय असं झालेलं. आणले आता मस्तपैकी. आई साहेबांना वाढले, आता मी पण जेवा बसणार आहे. मला भुका लागल्या जाम. जेवतो गरगरीत. या जेवाला जेवायला येणार आहे मित्रांनो. जेवायला मेनू काय काय दाखवत थांबा तुम्हाला, दोनच मिनटं थांबा. सगळं दाखवू. आणि हरभरा आणि मोड आहेत बहुतेक ह्यात. ते लोणचं आणि झुणका चपाती. लय भुका लागल्या. दणकेश्वरी भात सकाळी खाल्लेला आपण, त्याच्यावर आत्ता आपण जेवायला लागलोय. वाढून घेतो मस्तपैकी. या जेवायला तुम्ही पण. लोणचं एक आपल्याला लय आवडते बरं काय. लोणचं किती जरी घातला तरी मी खायला दमत नाही. पाक खोकला लागोस तर खायसाठी वाढून घेतो गरगरीत. कशाची भाजी आहे? लय काय काय यात, हरभराच नाही आहे नुसता, बटाटो पण नाही आहे. लय काय काय यात असून दे आता. झुणका काय आपल्या आई साहेबांच्या वाटेतलाच घेणार मी मस्तपैकी. लागल्यात बोका. हा हा आई साहेब बघा कशा बसल्यात आपल्या जेवत बघा. <laughs> काय काय दिसतंय का? आई साहेब पण दिसतोय, मी पण दिसतोय. मस्तपैकी जेवून घेतो गरगरीत. बघू आता गोळ्या द्यायच्या आई साहेबांना. जेवून झाल्यावर जरा व्यायाम करायचा आणि मग दुपारी झोपायचं. जेवायला या. तर भावानं आणि माझ्या बहिणीनं माझं जेवण झाले. लय जेवायला काय मला लय वेळ लागत नाही, पाच मिनिटं लागतात. आई साहेब बघा अजून जेवायला लागल्यात. शिस्तात जेवतात, जरा वेळ लागतो आई साहेबांना जेवायला. जरा फॅन लावतो आणि अर्धा तास पडतो मस्तपैकी.
हे चालू होती काय? झाला झाला. मस्त आता तडी देणार आहे मी, कारण जेवलोय गरगरीत. तर किती पण जेवण असू दे, आपल्याला जेवायला वेळ लागत नाही बाबा. आता जेवण झालं की आई साहेबांना पण आता व्यायाम करून झोपवणारच आहे. त्यामुळे असा आपला दिवस चालू झाला होता आणि आता जवळजवळ दुपारचं दोन वाजत आल्यात, तरी पण आपली कामं अजून चालूच आहेत. चार परत चार वाजता आणि परत भांडी घासायला लागतात, ते काय आता व्हिडिओ मी दाखवत नाही. आई साहेबांना गोळ्यातून देतो मस्तपैकी, नंतर ना पाच मिनटं पडतो. मग आई साहेबांचं जेवण झाले की मग गोळ्या देऊया.